हॅलो, नमस्कार सगळ्यांना, परत एकदा तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज परत भार्गव जात आहे त्याच्या ट्रेनिंगला. भार्गव रेडी होऊन बसलेला आहे. कालचं त्याचं सेशन एकदम मस्त झालेलं आहे. त्याला खूप जास्त गोष्टी शिकवलेल्या आहेत तिथे. वन टू वन सेशन होते त्यांचे आणि अजून त्याला चार पाच दिवस कंटिन्यू जायचं आहे. आजचा दिवस एकदम असा ॲडव्हेंचरस आहे. आमची जी कार घेतलेली होती ती खराब झालेली, म्हणून आम्ही टेम्पररी कार आम्हाला प्रोव्हाइड केलेली. तर आता ती सुद्धा परत द्यायची वेळ आलेली, माहीत नाही आता परत राजेश काय डिसिजन घेणार आहेत कारच्या बद्दल. आणि इकडे भार्गवचा डबा रेडी झालेला आहे. त्याला बनवली आज पालकपुरी, थोडंसं दही आणि बनाना, ॲपल. आणि हे त्याला खूप थकायला होतं तिथे काल, त्याला खूप भूक लागलेली म्हणून थोडासा जास्त कोटा दिला त्याला. बाय भार्गव. दोन दिवस काय ह्या उन्हाचं कौतुक केलं, आज लगेच पाऊसच आलाय. हे आमच्या गॅरेजमधनं आता चाललेलं आहे आमचं अनयूज सामान, कारण याचा काही एक उपयोग नाही आणि गॅरेज एकदम रिकामं होणार आहे आता. यासाठी आम्हाला काउन्सिलच्या वेबसाईटवरती जाऊन हे बुक करावं लागलं, कारण इकडे तिकडे कचऱ्यात टाकायला जमत नाहीत ह्या गोष्टी. म्हणून त्यांची एका महिन्यानंतर गाडी आली नाही, ते सगळं व्यवस्थित सामान घेऊन चाललेले आहेत. भार्गवसाठी बनवली होती पुरी त्याच्या डब्याला आणि आता मी आमच्यासाठी बनवत आहे हे छान छान पराठे. आणि इकडे मला आहे माझा लिटल हेल्पर मीरा. ही शेवटची माझा पराठा चालू आहे आता, पण तो मीराच्या नावाचा आहे. प्रत्येक वेळेला मीराला पीठ खायला खूप आवडतं म्हणून आता ती लाटते हे. हो ना मीरू? मीरा मीरा चपाती चपाती येते का बनवायला तुला? येते. लाजायला काय झालंय? मी आणि मीरा आलेलो आहे थोडंसं बाहेर. आम्हाला थोडी झाडं घ्यायचे होते इथे. काही झाडांचे छान दुकानं आहेत, तिथे जाणार आहोत बघायला आणि जमलं तर घेऊन येणार आहोत. मीरा मीरा ए मीरू कुठे चालली? हा बाहेर म्हण, कुठे चालली? इथे एवढ्या साड्या व्हरायटी व्हरायटी आहे झाडांच्या, फुल झाडांच्या. यातलं कोणतं घेऊ कळत नाहीये, कारण भयानक महाग आहेत हे झाडं. खूप मस्त आहेत. हे बघितलं का, छोटे छोटे याला ऑरेंज आले त्या झाडाला.
हे किती छान आहे मिरचीचं झाड, पण हे मोठ्या साईजचं मिरचीचं झाड जवळपास नऊशे ते हजार रुपयामध्ये बसत होतं एक मिरचीचं झाड. पण त्यांची लागवड जून जुलैच्या आसपास केलेली. आणि स्ट्रॉबेरीचे पण छान छान छोटे छोटे झाडं होते. सगळ्यात क्यूट तर हे मिरचीचं झाड होतं, पण खूप महाग, खूप महाग. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यावरती सगळी इन्फॉर्मेशन दिलेली असते, ह्यांची लागवड कोणत्या महिन्यात करायची, मग ह्याला पीक कधी येणार. पण आता हे डिस्काउंटमध्ये आहे सध्या.
हे आम्ही घेतलेले आहेत छोटेसे झाडं आणि आता राजेश भार्गव पण आलेले आहेत.
आमच्या गराजमधले सकाळी सांगितल्याप्रमाणे सगळं सामान गेलेलं आहे जे लागत नव्हतं ते. आणि आता गराज एकंदरीत असं दिसतंय. तर मला सगळं क्लीन करायचं हे आता. आजचं हेच टास्क आहे. बाहेरून आलं आणि आता जस्ट हे क्लीन करायचं सगळं. हे आता असं दिसतंय सगळं. मीराचे खेळणे आणि यूज बॉक्स वगैरे सगळे इथेच टाकलेले. एकदा झाडून वगैरे मस्त रिकामा स्पेस तयार करायचा याचा. गॅरेजची साफसफाई म्हणजे खजिना मोहीम एकदम, कारण मला पहिल्या पाच मिनिटातच खूप मीराचे टॉयज सापडले जे की तिला घरात सापडत नव्हते. आणि स्क्रू सापडले, तिथे मला एक दोरी सापडली कपडे बांधायला, माझ्याकडे नव्हती एक्स्ट्राची, ती गराजमध्ये सापडली. काही अनयूज बॉक्स होते ते मी फेकून दिले आणि काही व्यवस्थित पण ठेवलेत. आणि शेवटी गॅरेजला झाडू वापरून आणि सुपली वापरून एकदम चकाचक करून टाकलेलं आहे. इथे आता गाडी पार्क करायची इच्छा होत नाही, एकदम स्वच्छ दिसतंय. हे आता आपलं गराज सगळं साफ केलेलं आहे मी. जवळपास मला वीस ते तीस मिनटं लागले असतील, पण एकदम चकाचक झालं आहे आता. खूप दिवसांचं पेंडिंग काम होतं हे. माझे ब्लॉग जर किंचित जरी आवडत असले तरी please like, share and comment. Thank you for watching. Bye, see you next time.